सामाजिक कार्यकर्ते आवेज काझी यांची एमआयएमच्या प्रदेशाध्यक्ष माजी खासदार इम्तियाज जलील यांच्याशी विशेष भेट. प्रभाग क्रमांक 12 मधून तिकीट फिक्स असल्याच्या चर्चांना वेग. अहिल्यानगर. आगामी नगर महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरातील राजकीय हालचालींना वेग आला असून प्रभाग क्रमांक 12 मधील संभाव्य उमेदवार म्हणून चर्चेत असलेल्या सामाजिक कार्यकर्ते आवेज काझी यांनी एमआयएमचे प्रदेशाध्यक्ष व माजी खासदार इम्तियाज जलील यांची औरंगाबाद येथे विशेष भेट घेतल्याने स्थानिक राजकारणात खळबळ उडाली आहे. या भेटीत स्थानिक विकास कामांपासून ते आगामी निवडणुकीच्या रणनीतीपर्यंत विविध विषयांवर चर्चा झाल्याचे सूत्रांकडून समजते. या बैठकीनंतर प्रभाग क्रमांक 12 मधून तिकीट फिक्स असल्याच्या चर्चांना आणखीनच जोर आला आहे. मात्र या संदर्भात दोन्ही नेत्यांनी अद्याप अधिकृत प्रतिक्रिया दिलेली नाही. नगर शहरात ओवेसीच्या अलीकडील सभेनंतर एमआयएमच्या पक्षातून निवडणूक लढविण्याची इच्छुकांची संख्या वाढली असून त्यात आवेज काझी हे अग्रस्थानी असल्याचे स्थानिक वर्तुळात बोलले जात आहे. दरम्यान आवेज काझी आणि त्यांचे समर्थक यांनी प्रभाग क्रमांक 12 मध्ये निवडणुकीच्या तयारीला सुरुवात केली असून घराघरापर्यंत संपर्क मोहीम आणि स्थानिक प्रश्नांवर जनसंपर्क सुरू केला आहे. या घडामोडींमुळे नगर शहरातील एमआयएमच्या अंतर्गत हालचालींना नवीन दिशा मिळाल्याचे मानले जात आहे. राजकीय निरीक्षकांच्या मते आवेज काझी यांची इम्तियाज जलील यांच्याशी झालेली ही भेट आगामी निवडणुकीतील मोठ्या घडामोडीचा संकेत देणारी ठरू शकते. प्रतिनिधी ऐनुल शेख, ATV news, Ahilyanagar.